मार्तंड भजनी मंडळ सादर करीत आहे या गणेश उत्सवामधील तिसरं भजन म्हणजेच गणेशाचा गजर. इतका सुंदर गजर आहे की याच्यामध्ये आपण गणपतीची वेगवेगळी जी नावं आहेत ती आपण म्हणतो आणि या गजराचा आनंद घेतो आणि भजन कसं रंगू दे हे या गजरातून आपण गणपतीला सांगितलं आहे. खूप छान आहे, नक्की ऐका.
गणपती बाप्पा मोरया, गजर तुझा होऊ दे, गजर तुझा होऊ दे रे मोरया, भजन रंगू दे, गजर तुझा होऊ दे रे मोरया, भजन रंगू दे. सुखकर्ता मोरया, दुःखहर्ता मोरया, विघ्नहर्ता मोरया रे मोरया, भजन रंगू दे. विघ्नहर्ता मोरया रे मोरया, भजन रंगू दे. गणपती बाप्पा मोरया, गजर तुझा होऊ दे, गजर तुझा होऊ दे रे मोरया, भजन रंगू दे. गौरी नंदन मोरया, शिवसुता मोरया, मंगलमूर्ती मोरया रे मोरया, भजन रंगू दे. मंगलमूर्ती मोरया रे मोरया, भजन रंगू दे. गणपती बाप्पा मोरया, गजर तुझा होऊ दे, गजर तुझा होऊ दे रे मोरया, भजन रंगू दे. मूषक वाहन मोरया, वक्रतुंड मोरया, एकदंता मोरया रे मोरया, भजन रंगू दे. एकदंता मोरया रे मोरया, भजन रंगू दे. गणपती बाप्पा मोरया, गजर तुझा होऊ दे, गजर तुझा होऊ दे रे मोरया, भजन रंगू दे. विनायका मोरया, चिंतामणी मोरया, लंबोदरा मोरया रे मोरया, भजन रंगू दे. लंबोदरा मोरया रे मोरया, भजन रंगू दे. गणपती बाप्पा मोरया, गजर तुझा होऊ दे, गजर तुझा होऊ दे रे मोरया, भजन रंगू दे.
सगुणातून निर्गुण ध्यान मोरया लावीन, भजन भक्ती वाढवीन रे मोरया भजन रंगू दे, भजन भक्ती वाढवीन रे मोरया भजन रंगू दे. गणपती बाप्पा मोरया गजर तुझा होऊ दे, गजर तुझा होऊ दे रे मोरया भजन रंगू दे, गजर तुझा होऊ दे रे मोरया भजन रंगू दे, गजर तुझा होऊ दे रे मोरया भजन रंगू दे, गजर तुझा होऊ दे रे मोरया भजन रंगू दे, गजर तुझा होऊ दे रे मोरया भजन रंगू दे, गजर तुझा होऊ दे रे मोरया भजन रंगू दे.
आहे की नाही हा सुंदर गजर? लहान मुलांनासुद्धा म्हणायला चांगला आहे आणि दहा दिवस गणेशोत्सवामध्ये रोज पण तुम्ही म्हणू शकता, घरातील सगळे एकत्रित म्हणू शकता. नक्की याचा आनंद घ्या आणि माझ्या भजन या प्लेलिस्टमधील अजूनही भजनं तुम्ही नक्की ऐका आणि अशाच छान छान प्रतिक्रिया द्या. परत भेटूच नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद.